कारण की शिवरायांची भवानी तलवार कशी आहे? जब काढायची बाहेर अशी चमचमती धारे. शिवरायांची तलवार जवा काढायची बाहेर अशी चमचमती धारे, कशी घुसते आरपार. आजही त्या गोऱ्या इंग्लंडनी त्यांच्यात लिहून ठेवली, त्यांना माहिती आहे, दूरदृष्टी आहे. कारण त्यांना माहिती आहे, ही भवानी तलवार जर महाराष्ट्रात राहिली तर पुन्हा शिवराय जन्माला येतील आणि दिल्लीच्या तख्ताकडे नाही तर साता समुद्रापलीकडे घोड्याच्या टापा वाजतील. आणि म्हणून कारण अरे लखलखती धार असती तलवारीच्या पातीला, अरे लखलखती धार असती तलवारीच्या पातीला, आणि मागे सरकती सारे टरकती काळे साहेबाच्या नावाला, मागे सरकती सारे टरकती काळे या नावाला, सरकती सारे टरकती काळे या. जोरदार टाळ्या. लखलखती धार असती तलवारीच्या पातीला, लखलखती धार असती तलवारीच्या पातीला, आणि मग सरकती सारे टरकती काळे साहेबाच्या नावाला, मग सरकती सारे टरकती यांच्याच नावाला, सरकती सारे टरकती.
मागे सरकती.
जरा सगळ्यांनी टाळ्यांनी साथ द्यायची, टाळ्या थांबवायच्या नाही बिलकुल. जोरात. कारण शब्दाचा अर्थ हा सुद्धा आहे. मी बरेचसे नेते मंडळी पाहिलेले, कारण सांगण्याचं एवढंच आहे की कमी वयात एवढा जनसमुदाय जमणं हे सोपं काम नाही. काही लोकांची हयात गेली पण त्यांना अजून जमलेलं नाही. यांची तर सुरुवातच आहे, काही एवढा जनसमुदाय. आणि हा जनसमुदाय काही लोक पैसे देऊन गोळा करतात, पण हा पैसे देऊन गोळा केलेला नाही, हा प्रेमापोटी गोळा झालेला जनसमुदाय आहे आणि हा शिवरायांचा समुदाय आहे. म्हणून अरे आए गए ऐसे नजारे, आए गए ऐसे नजारे पर ऐसा नजारा देखा नहीं, आए गए ऐसे नजारे पर ऐसा नजारा कभी देखा नहीं, झांक के देखा लीडर की दुनिया में तो काळे साहब जैसा नेता हमने देखा ही नहीं. ये जय शिवराय नाव घेतो पाण्याच्या या घोटाला, कमी नाही लोटाला, अंगठी सोन्याची बोटाला. जय शिवराय.
नाव घेतो पाण्याच्या घोट्याला, कमी नाही लोटाला आणि ती सोन्याची बोटाला. तानू तानू मारला वैरी कुणी नाही साथीला, तानू तानू मारला वैरी कुणी नाही साथीला. आणि माग सरकती सारे तरकती काळे साहेब नावाला, माग सरकती सारे तरकती काळे साहेब नावाला.
मागे सरकती सारे
कारण कोई कहे मैं कारून का खजाना हूं, तो कोई कहे मैं पैसों का खजाना हूं, कोई कहे मैं कारों का खजाना हूं, कोई कहे मैं पैसों का खजाना हूं, पर जाके कह दो उनसे कि मैं तो सिर्फ काळे साहब का दीवाना हूं, मैं तो काळे साहब का दीवाना. हे शिवरायाचा छावा पहा भिडतो भल्या भल्यांना, कसा लढतो पहा ताकद आला या जोमाला. हा हे शिवरायाचा छावा कसा भिडतो लोक भल्यांना, भल्या भल्या वैर्यांना, भल्या भल्या वैर्या, गाडू गाडू वैरी त्यांनी तेव्हाच टाकीला, गाडू गाडू वैरी तेव्हा त्यांनाच टाकीला. आणि माग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला, माग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला. हे लकलकती धार असती तलवारीच्या पाठीला, लकलकती धार असती तलवारीच्या पाठीला. अरे शब्दाचा अर्थ हा सुट्टा आहे, शब्दाचा अर्थ हा सुट्टा आहे, ज्याच्या मनगटाला समाजसेवेचा घट्टा आहे. आणि काळे साहेब खरंच या महाराष्ट्राचा पट्टा आहे, या महाराष्ट्राचा पट्टा आहे. आणि माग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला, माग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला, हा माग सरकती सारे तरकती, माग सरकती सारे तरकती काळे साहेबांच्या नावाला, माग सरकती सारे तरकती. सगळ्यांचे हात वरती पाहिजे, सगळ्यांचे सगळ्यांचे. हे लकलकती धार असती तलवारीच्या पाठीला, लकलकती धार असती तलवारीच्या पाठीला. सगळ्यांचे हात वर, सगळ्यांचे. मोबाईल कुणा कुणाकडे? ज्यांच्याकडे मोबाईल आहे मोबाईल बाहेर काढा आणि टॉर्च ऑन करा, म्हणजे कळत किती जणांकडे मोबाईल आहे. क्या बात आहे. या या सगळ्यांचे मोबाईल टॉर्च ऑन पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की.
आवाज कसा पाहिजे? महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. आणि मागे सरकती सारे टरकती साहेबांच्या या नावाला, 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 मागे सरकती सारे टरकती साहेबांच्या या नावाला. धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या, जोरदार टाळ्या. हळूहळू.